का बरं?
शेंगा जिथं वाळतील त्या खोडमाशी समजा अटॅक झाला.
हा. टाकला लोक इकडे बा, ते करा हिच्यात काय आहे?
एक खोडमाशी.
हो, माझं हे पूर्ण पडत नाही.
झाला तर उपटा तुम्ही वाळलेली शेंग तुम्हाला दिसते की खोडमाशीच आहे, दुसरा तुम्ही त्यात काही विचारच करायचा नाही. व्हायरस गेला, हे गेला.
नाही, पहिले तर फवारणी केली हो, फवारणी केल्या.
आज चालू.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या सोयाबीन पिकावर खोडमाशी किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. या किडीमुळे आपल्याला आपल्या शेतामधील शेंगा अशा वाढल्या दिसत असतील. जर या प्रकारे आपल्या शेतामध्ये सद्यस्थितीमध्ये शेंगा भरायची अवस्था सुरू झाली असून जर आपल्या शेतामध्ये या प्रकारे शेंगा वाळत असतील तर आपण आपल्या शेताचे निरीक्षण करून जर आपल्या सोयाबीन पिकामधील शेंगा अशा वाळत असतील तर ते झाड खोडमाशीच्या प्रादुर्भावग्रस्त आहे हे समजून घ्यावे. हे बघा, आता हे याला शेंगा वाळलेल्या आहेत आणि हिरवे झाड दिसत आहेत, पण आपण याच्यामध्ये बघितल्यानंतर आपल्याला इथे बघा ही अळी दिसत आहे. तर या प्रकारे आपण आपल्या शेताचे निरीक्षण करून जर शेंगा वाळत असतील तर हा कुठलाच व्हायरस किंवा व इतर कोणत्या कारणामुळे न होता शेंगा वाळत असतील आणि झाड हिरवेगार दिसत असेल तर याचा सरळ सरळ खोडमाशीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि हा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात झाल्यामुळे हे बघा असे आपले झाड होते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, ह्या खोडमाशीचा प्रादुर्भाव जवळपास पेरणी झाल्यानंतर सुरुवातीच्या 20 ते 25 दिवसामध्ये आपण नियंत्रणात आणणे फार महत्त्वाचे आहे, कारण की खोडमाशीचा प्रादुर्भाव हा सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला स्पष्ट असा दिसत नाही. जसा की आपण चक्रीभुंगा, ज्याला आपण शेंडाळी म्हणतो, याचा प्रादुर्भाव आपल्याला जो शेंडा आहे तो आपल्याला सुकल्यासारखा दिसतो व आपण दोन काप दिसतात, त्यामुळे आपण शेंडाळीचा किंवा आपण त्याला शेंडाळी किंवा चक्रीभुंगा म्हणतो त्याचा प्रादुर्भाव आपण ओळखू शकतो. पण शेतकरी बांधवांनो, इथे बघा खोडमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला सुरुवातीला दिसत नाही.
शेंगा वाळायचं कारण तेच असते फक्त की तुमच्या खोडात, आणि हे तुम्ही सुरुवातीला महिन्याभरात पहिली फवारणी थायमिथोक्सामची केली नाही म्हणून समजा.
आणि आता जेव्हा आपल्या सोयाबीन पिकाच्या शेंगा भरण्याची अवस्था सुरू झालेली आहे आणि आता आपल्या शेंगा भरत नाही व सरळ याच्यामधील शेंगा वाळून जात आहेत आणि वाळून ह्या गळून पडत आहेत, तर शेतकरी बंधू काही आपल्याला विचारत होते की हे बा पावसामुळे झालेलं आहे किंवा व्हायरस आहे. तर हा व्हायरस किंवा पावसामुळे न होता अशा जर एकदम शेंगा वाळून जात असतील आणि झाड हिरवेगार दिसत असेल तर सर्वात पूर्वी आपण त्याला पहिले उपटून बघायचे की त्याच्यामध्ये खोडमाशीचा प्रादुर्भाव झालेला आहे का. याच्यामध्ये शेतकरी बांधवांनो 90% आपण जेवढ्याही आता शेतामध्ये इथं भेट दिलेली आहे या प्रत्येक शेतामध्ये आपण बघितलेलं आहे. तर या प्रत्येक शेतामध्ये आपण वाळलेल्या शेंगा ज्या आहेत ते झाड आपण उपटून बघितले, हिरवे असणारे झाड, तर तो खोडमाशीचाच प्रादुर्भाव आहे. आता आपण इथे बघू शकतो, आपण प्रत्येक प्लॉटला व्हिजिट दिल्यानंतर असेच आपल्याला आढळून आलेले आहेत. आपणही शेतकरी बांधवांनो आपल्या शेताचे नियमित निरीक्षण घेऊन जर असा प्रादुर्भाव असेल तर लवकरात लवकर त्याच्यावर उपाययोजना करावी व आपल्या उत्पन्नात येणारी घट आपण याद्वारे कमी करू शकतो. धन्यवाद.